हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळे सगळी कामं निवांत चाललेली आहेत मुलांची. का तर उठायला जरा उशीर करणार आहेत मुलं. आता काय आज काही लवकर उठणार नाहीत पण पण तरी पण माझी मा स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे आणि मी एका साईडला पाणी ठेवलेलं आहे मुलांसाठी. तर आता मुलं उठलेली आहेत आणि माझं चाललेलं आहे स्वयंपाक करून घेण्याचं. तर स्वयंपाक वगैरे होत आलेलं आहे. आता भाजीची तयारी केलेली मी. वाटाणा कुकरला लावला तर वाटाणा आणि बटाटा. तर आता भाजीची तयारी झाल्यानंतर चपात्या वगैरे करून घेतलेले आणि आज पांढराच भात केलेला आहे मी आता. आणि परीची चाललेली फरशी पुसून घ्यायची. परी घरी असल्यानंतर मला कामात मदत करत असते आणि आता परीची कामाची म्हणजे थोडीशी फार मदत झाली तर आपल्या कामाला हातभार लागल्यासारखं होतं. आणि त्यानंतर मी लास्टला का देवपूजा केलेली आज, का तर देवपूजेला बराचसा वेळ लागणार आहे, आपल्याला दीपपूजन करायचं आहे. त्यामुळे तरी मी आदल्या दिवशी सगळे दि दिवे वगैरे घासून पुसून ठेवले होते आणि फक्त दरवाजे वगैरे राहिले होते पुसून घ्यायचे. तर मग पूजा झाल्यानंतर मी दरवाजे पुसून घेतलेले. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये दिवे दिवे कसे करायचे तुपाचे तेही व्हिडिओ काल टाकलेला आहे मी, तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, घरगुती तुपाचे दिवे कसे बनवायचे ते. आणि आता हळदीचे लेपन करण्यासाठी खूप पाऊस असल्यामुळे हळदीचे लेपनही ने नीट राहिलेलं नाही, तरी पण मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बाहेर खूपच पाऊस असल्यामुळे तर आता मी किचन वाट्याची पूजा करून घेत आहे. आणि पूजा स्वस्तिक तुपाचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यावर कुंकाचं थोडंसं बोट फिरवायचं आहे, म्हणजे स्वस्तिक दिसतं. तर आता मी किचन वाट्याची पूजा वगैरे केली आणि आज फुलं नसल्यामुळे खूप कसं तरी वाटत होतं. एक तर फुलाची सवय झालेली आहे आणि झाडं जरा त्या दिवशी तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, झाड कमी केल्यामुळे जरा त्याच्या सगळ्या कळ्या वगैरे कमी झालेल्या आहेत. आणि आता देव किचन वाट्याची पूजा झाल्यानंतर जिथं मी दरवाजाला स्वस्तिक काढून घेतलं होतं तर तिथेही आपल्याला आरती करून घ्यायची आहे. म्हणजे आपण स्वस्तिकाला प्रत्येक स्वस्तिकाला उदबत्ती आणि आरती दिव्याची दि ओळून घ्यायचं आहे दिवा. आणि त्यानंतर मी कापूर होम करून घेत आहे आता. तर आपल्या दरवाजापाशी आपल्याला तीन वेळा वरून खाली घ्यायचं आहे. आणि हा नारळ आपण आता खराब झाला की हा पाण्यात सोडून देऊ शकतो, पण जोपर्यंत त्यात पाणी असतं तोपर्यंत आपण हा नारळ ठेवायचा आहे आपल्याला. आपल्या ह्या नारळामध्ये दोन ते तीन वेळा कापूर होम नक्कीच होऊ शकतो. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपला तो नारळ तडा जातो त्यावेळेस मग तो नारळ आपण पाण्यात विसर्जन करून द्यायचं. आणि आता हे कापूर होमाचा नारळ चांगला असल्यामुळे अजून तर मी काही विसर्जन नाही केलेलं. आणि ज्यावेळेस तडा जातो त्यावेळेस करायचा आहे आपल्याला. आणि त्याच नारळावरती कापूर होम परत करायचा नाही, तडा गेल्यानंतर दुसरा नारळ वापरायचा असतो. आता मुलांचा अभ्यास चालल्यामुळं हा असा पसारा आमच्या इथे सारखाच असतो पुस्तकांचा, वह्यांचा. तर तुमच्या इथेही असतो का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मुलांचा आता बसलेलं एक साईडला अभ्यास करत. तर आता परी मला थोडीफार मदत करत आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी. तिचा अभ्यास चालू असतो तरी पण मला थोडी करते ती व्हिडिओ व्हिडिओमध्ये शूट करू लागते मला. आणि आता माझी पूजा वगैरे पूर्ण झालेली आहे. पूजा कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही अशी पूजा करता का तेही सांगा. तर आता मी दिवे वगैरे लावून घेतलेले.
स्वामी पण खूप सुंदर दिसत आहेत. तर मी समईसाठी मस्त असा गजरा बनवला होता. आमच्या शेजारच्या ताया मावशी आहेत, त्यांच्या इथून मी फुलं आणली होती जाऊन आणि त्याचा हा गजरा बनवलेला आहे. तर गजरा घातल्यानंतर समई खरंच खूप छान दिसत आहे. आणि दिवे वगैरे लावल्यानंतर तिथं एकदम घरातही आपल्या प्रसन्न असं वातावरण वाटत होतं. आणि हे दिवे कंप्लीट एक तासभर तरी चालतात आपले, असे जास्त पूर्ण आपण ते तूप तेल घातलं त्यात तर एक तासभर तरी चालतं आपले हे दिवे. तर पूजा कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. तर हा फोटो मी शेअर करेल तुमच्याबरोबर. आणि त्यानंतर मी हे दिव्यांना पाणी ओवाळून घेतल्यानंतर हे मुलांना आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे दिव्यानी. तर असं मी मुलांनाही ओवाळून घेते सात वेळा, एकेका मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. लहान असो आपली मुलं किंवा मोठी असो, दोन्ही मुलांना आपण ओवाळू शकतो. म्हणजे आपली लहान मोठ्या मुलांना आपण ओवाळायचं आहे ज्यांनी. म्हणजे हे दीप अमावस्या प्रत्येक आषाढामध्ये येतच असते. तर आपण हे दरवर्षी आपण हा उपाय करायचा असतो आपल्या मुलांसाठी. आणि तुम्हाला मी आपल्या मुलांच्या अभ्यासासाठी एक मंत्र सांगितला होता शॉर्ट व्हिडिओमध्ये, तुम्ही तोही नक्की ऐका, मग व्हिडिओ पाहतो. तर खरंच खूप छान आहे तो. मी माझ्या मुलांसाठी, मुलं माझी लहान होती त्यावेळेस मीच त्यांच्यासाठी करायचे आणि आता आमची मुलं स्वतः ती करतात, ते एक माळ तरी जप करत असतात ते. तर तो मंत्र तुम्ही नक्कीच म्हणायला सांगा मुलांना. तर तो शॉर्ट व्हिडिओ नक्की पहा. तर आपण आता तुपाचे दिवे कसे बनवले ते आपल्या व्हिडिओमध्ये पहा. तर ते मी डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओचे लिंक देत आहे, तर तुम्ही ते लिंकवरून नक्कीच पहा आणि तुम्हालाही बनवता येईल.
ह्या छोट्या मोठ्या उपायाने आपल्या घरात सुख शांती.
आपल्याला ह्याच पूजेसाठी नाही पण आपल्या प्रत्येक पूजेसाठी हे दिवे आपल्याला उपयोगात येतात. आणि आपण बाहेरून जे आणतो त्यात भेसळ असणारच आहे तर नक्कीच आहे, पण आपण हे घरगुती बनवलेले त्याचा वेगळाच आनंद असतो आपल्याला घरी बनवलेले. तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ पाहायला तुम्हाला कसे वाटतात तेही नक्की सांगा. आणि ते सगळं आवरल्यानंतर एक मावशी आल्या होत्या, मी ब्लाऊज कटिंग करत होते त्यावेळेस त्या मावशी आल्या होत्या भाजी घेऊन. तर श्रावणी घेवडा आणि पावटा घेऊन आल्या होत्या. तर मग माझं चाललेलं भा भाजी घ्यायचं. तर आता भाजी घेतलेली त्या मावशी दरवेळेस मला आवाज देऊनच देत असतात. तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.